राधानगरी भूदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबेडकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वनिता भरत पाटील लोकनियुक्त सरपंच कसबा वाळवे तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर माजी उपसभापती पंचायत समिती राधानगरी जिल्हा कोल्हापूर युवा नेते मानसिंगदादा पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य कसबा वाळवे तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत लक्षवेधीच्या माध्यमातून केले शक्तीपीठ जोडण्यासाठी हा महामार्ग आहे की इलेक्ट्रॉन बॉन्ड घेणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला सत्तावीस हजार एकर सुपीक जमिनीतून हा महामार्ग जाणार असल्याने शेतकऱ्यांच्या जमिनीचे मोठे नुकसान होणार आहे शक्तीपीठ महामार्ग व्हावा अशी कोणाचीही मागणी नसून कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचा हा महामार्ग आहे यातील हुजूर कोण आहे असा घणाघात त्यांनी केला विरोधी सदस्यांनी शक्तीपीठ महामार्ग विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याने सभागृहाचे कामकाज तहकूब करण्यात आले शक्तीपीठ महामार्ग विरोधात आमदार सतेश पाटील यांनी आक्रमकपणे विधान परिषदेत लक्षवेधी भूमिका मांडली या महामार्गाला केवळ स्थगिती नको तर हा महामार्ग रद्द करा अशी मागणीही त्यांनी विधान परिषदेत केली शेतकऱ्याला देशोधडीला लावणारा हा महामार्ग आहे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ला या महामार्गाची आखणी करण्यात आली अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ला हा राज्य महामार्ग म्हणून घोषित करण्यात आला वीस दिवसामध्ये याची आखणी करून बारा हजार पाचशे एकोणनव्वद गटातून हा महामार्ग जाणार असल्याचे सांगण्यात आले वीस दिवसात अशा प्रकारे आखणी करून सात मार्च दोन हजार चोवीसला भूसंपादनाची अधिसूचना काढण्यात येत असेल तर अधिकाऱ्यांना पुरस्कार द्यावा लागेल असेही त्यांनी सांगितले या राज्यामध्ये प्रकल्प पूर्ण पन्नास वर्ष झाले तरीही त्या संदर्भाच्या पुनर्वसनाचे निर्णय प्रलंबित आहेत मग एवढे घाई करून या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट कोणाला देण्यात येणार आहे यासाठी हा रस्ता केला जातोय का असा सवालही आमदार सतेश पाटील यांनी उपस्थित केला नागपूर रत्नागिरी महामार्ग अस्तित्वात असताना आता नव्याने हा महामार्ग करण्याची गरज आहे काय वर्धा जिल्ह्यातून हा महामार्ग सुरू होत आहे महात्मा गांधींच्या विचारांचा हा ऐतिहासिक जिल्हा गोव्याला कोणत्या हेतूने जोडला जाणार आहे कुठली विचारसरणी यामागे आहे काय शक्तीपीठ महामार्ग व्हावा यासाठी कोणाचीही मागणी नाही कोल्हापूर रत्नागिरी हा महामार्ग गोव्याकडे गेला आहे संकेश्वर मार्गे जाणारा मार्ग कोकणातून गोव्याला जोडणारा आहे याशिवाय गगनबावड्यातूनही तळ कोकणाकडे जाणारा महामार्ग गोव्याला गेला आहे त्याशिवाय भूसंपादनाला लोकांनी विरोध केलेला नाही गोव्याकडे जाण्यासाठी समांतर आणि पर्यायी मार्ग उपलब्ध आहे पर्यायी मार्ग असताना केवळ कॉन्ट्रॅक्टरांच्या हितासाठी हा रस्ता केला जात आहे यातील हुजूर कोण आहे ते संबंधित मंत्र्यांनी जाहीर करावं असे आव्हानही आमदार सतेश पाटील यांनी केलं या प्रश्नावर मंत्री दादा भुसे यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला पण विरोधी आमदारांनी सरकाराने आणि शक्तीपीठ महामार्गाविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू ठेवली मंत्री भुसे आपली बाजू तावा तावाने मांडत होते आणि विरोधी सदस्य घोषणा देत होते त्यामुळे आमदार नीलम गोरे यांनी कामकाज सहकूब केले कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी अनिल पाटील सभापती महोदय एक अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं कारण की जवळजवळ सत्तावीस हजार एकर शेती या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून गिळंकृत करायचा हा विषय या ठिकाणी आहे महोदय उत्तर बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की साधारणपणे सतरा देवस्थानं जोडण्यासाठी हा रस्ता केला पाहिजे अशा पद्धतीची उत्तरामध्ये या ठिकाणी वाक्यरचना आहे नेमका हा रस्ता ही शक्तीपीठ जोडण्यासाठी आहे का इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेला कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी आहे का कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचा आहे हे उत्तरामध्ये सभापती मोदी आपल्याला लक्षात येईल आणि शासन किती गतिमान आहे एवढं शासन गतिमान झालं तर मला वाटतं राज्य आणखीन स्पीड न पळेल हे उत्तरामधून आपल्याला लक्षात येईल आपल्याला सभापती मोदय सात दोन दोन हजार चोवीसला या शक्तीपीठ महामार्गाची आखणी करण्यात आली म्हणून या उत्तरामध्ये आलेले अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस ला हा राज्य महामार्ग म्हणून घोषित करण्यात आलं म्हणजे वीस दिवसामध्ये हे जी आखणी करून बारा हजार पाचशे एकोणनव्वद गट हे हुडकण्यात आले हा रस्ता सत्तावीस हजार एकरातून या ठिकाणी जाणार आहे याची माहिती वीस दिवसात जर शासनानं काढली असेल तर मला वाटतं या अधिकाऱ्यांना पुरस्कार द्यावा लागेल आणि त्याचबरोबर लगेच सात तीन संदर्भात भूसंपादनाची अधिसूचना काढण्यात आली पन्नास पन्नास वर्ष प्रकल्प झालेत या राज्यामध्ये त्यांच्या संदर्भातल्या पुनर्वसनाचे निर्णय आम्ही प्रलंबित या ठिकाणी पाहतो एवढी घाई करून हा रस्ता नेमका कॉन्ट्रॅक्ट कुणाला जाणार आहे यासाठी हा रस्ता केला जातो का नागपूर रत्नागिरी हायवे ऑलरेडी अस्तित्वात आहे हा हायवे अस्तित्वात असताना आता नव्या ना। हा हायवेची गरज त्या ठिकाणी का सरकारला या ठिकाणी वाटली हा सगळा घोळ बघितल्यानंतर सभापती मोदय वर्धा जिल्हा एक ऐतिहासिक जिल्हा आहे महात्मा गांधीजींच्या वास्तव्याने पुनित झालेला जिल्हा आहे हा गोव्याला जोडण्याचा प्रयत्न याच्यामागे याच्या मागे कुठली विचारसरणी आहे का ही शंका या ठिकाणी निर्माण होते पावनार जे गाव आहे त्याला एक ऐतिहासिक वारसा आहे त्या ऐतिहासिक वारसा विनोबा बाळेचा असेल आमटे साहेबांचा असेल सिंधुताई सक्पाळ असतील अनेक दिग्गज मंडळींचा ऋणांबन असणारा हा जिल्हा आहे आणि नेमकं या रस्त्यामागचं धोरण हे शासनाचं कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचं धोरण आहे हा रस्ता कुठलं निवेदन आलं हे मला शासनानं सांगा एखादं निवेदन आलं शेतकऱ्यांनी एखादं निवेदन आलं की हा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका मांडली आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे गेला कोल्हापूर रत्नागिरी हायवे गेला संकेश्वर मार्गे जाणारा कोकणाला गोव्याला जोडणारा हायवे झाला गगनबावड्याला मार्ग जाणारा हायवे त्या ठिकाणी झाला कुठेही लोकांनी विरोध केलेला लोका के नाही कोल्हापूरमध्ये या कुठल्याही रस्त्याला लोकांनी विरोध केलेला नाही भूसंपादन झालेला आहे या रस्त्याला जो विरोध आहे कारण की पॅरेल मार्ग या रस्त्याला प्रचंड असा पॅरेल मार्ग असताना फक्त कोण हुजूर आहे यातला आम्हाला माहित नाही काल रवींद्र चव्हाण साहेब म्हणले की गोवा मुंबई हायवे कोणतरी हुजूर आहे आता इथं हुजूर कोण आहे मंत्री मोदींनी जाहीर करावा जी हुजूर आहे की ज्यांच्यासाठी हा रस्ता ज्यांच्यासाठी हा रस्ता त्या ठिकाणी केला जातो मागणी नसताना हा रस्ता आमचं म्हणणं आहे शक्ती शक्तीपीठाबद्दल एवढीच आपुलकी श्रद्धा असेल शहाऐंशी हजार कोटी पैकी पाच पाच हजार कोटी रुपये या सगळ्या शक्तीपीठाला द्या आम्हाला वारीला जाणाऱ्या माणसाला हा रस्ता मागितलेला नाही तुमच्याकडं तो वारकरी आमच्या चालतच पंढरपूरला त्या ठिकाणी जातोय तुळजाभवानीला जाणाऱ्या माणसाला रस्ता मागितलेला नाही तुम्ही तुमच्या सुपीक डोक्यातनं हा कॉन्ट्रॅक्टरांच्या सुपीक डोक्यातनं आलेला हा रस्ता आहे पॅराला रस्त्याच्या ठिकाणी सभापतीमध्ये प्रचंड आहेत टोल पंधराशे दोन हजार रुपये असणार आहे आज विमानाच्या तिकिटाने नागपूरच्या गोवा साडेचार हजार मध्ये माणूस जातो तुमचं पेट्रोल डिझेलचा खर्च दहा बारा हजार रुपये येणार आहे तुम्ही म्हणता आठ तासात दहा तासात या ठिकाणी माणूस जाणार मागणी नाही कुणाची गरज नाही आणि म्हणून सभापतीमध्ये याच्यावर प्रचंड विरोध या सगळ्या गावांचा आहे शेतकऱ्यांचा आहे सत्तावीस हजार एकर शेती आज बाजूला जाणार आहे त्याचबरोबर कृष्णेचा महापूर असेल पंचगंगेचा महापूर असेल या सगळ्याची पार्श्वभूमी या रस्त्याला आता बजेटमध्ये कालच सरकारनं जाहीर केलंय कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणाऱ्या जीवित वित्त आणि टाळण्यासाठी दोनशे रु, कोटी रुपयेचा प्रतिसाधक्षम विकास कार्यक्रम का। इकडे दोनशे कोटी रुपये तुम्ही घालायला लागलाय की पूर थांबवण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला वाटलं या रस्त्यावर आकडा चुकलाय मला वाटते मग दोनशे कोटी त्यामुळं आणि इकडं अठ्ठेचाळीस पूल बांधणार आहेत की ज्या पुलाच्या माध्यमातून पुराला या ठिकाणी निमंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून जवळजवळ चौऱ्याण्णव टक्के सुपीक जमीन या शक्तीपीठ मार्गामधून या ठिकाणी शेतकऱ्यांची घेतली जाणार आहे नेमकी या मार्गातून शक्ती कुणाला मिळणार आहे या सगळ्या मार्गावर अधिकाऱ्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत का समृद्धीचा अनुभव प्रचंड आहे राज्य शासनाला प्रचंड विकास समृद्धीतून कुणाचा झाला हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे आणि म्हणून हाच पॅटर्न आम्हाला या शक्तीपीठ मार्गामध्ये या ठिकाणी दिसतोय आणि म्हणून आमची सभापतीमध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे शेवटचं वाक्य यातलं आहे परिस्थितीचा आढावा घेऊन शेतकरी भूधारकात भूधारक यांना विश्वासात घेण्यात येईल त्यानंतर सदर प्रकल्पाचे भूसंपादन प्रकरणी शेतकऱ्यांचे भूधारकांचे नुकसान होणार नाही या दृष्टीने कारवाई आमची मागणीच नाही आहे मागणी चौपट दर द्या दहा दर द्या मागणीच नाही आहे आमची मागणी आहे हा रस्ता रद्द झाला पाहिजे गरज नसलेला रस्ता आहे शहाऐंशी हजार कोटीचा आता छप्पन हजार रुपये कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावर तुम्ही काल टाकलेलंच आहे बजेटमधन शहाऐंशी हजार कोटी अजून वाढून अजून किती वाढवणार आहात कर्ज त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे सभापतीमध्ये की हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे ही, ही आमची प्रामाणिक भूमिका विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत कोकणापर्यंत सगळ्यांची आहे त्याबद्दल शासनानं स्पष्ट भूमिका मांडावी अशी आमची अपेक्षा आहे पहिलं उत्तर प्रस्ताव पाठवलेला ऑलरेडी केंद्राला परवानगीसाठी मग तुम्ही इथं उत्तर देताय की नाही म्हणून या ठिकाणी दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पे बनाचा मग केंद्राला प्रस्ताव कसा तुम्ही पाठवला तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का आणि हा मोनार्क नावाच्या कंपनीने ना नऊ महिन्यात हा प्रस्ताव तयार केला हे का जावे मोनार्क कंपनी तुमची समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीला वाटा लावलं या महाराष्ट्राचं आत्ता सुद्धा लावलं तुम्ही ज्याचा उल्लेख केला दोन हजार तेवीस ला घोषणा झाली त्यानंतर नऊ महिने याचा अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या एक महिन्यामध्ये रेखांकन आखणी कसे होते एक महिन्यात याचा अर्थ याचा अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापती मध्ये प्रामुख्याने या ठिकाणी गाडगिरी समितीने अहवाल दिला सभापती गाडगिरी समितीने अहवाल दिलाय पर्यावरणाचा नाश यामध्ये या ठिकाणी होणार हे सगळे मुद्दे असताना मंत्री मत स्पष्ट सांगत रद्द करणार म्हणून जाहीरपणावर अकरा लोकसभेचा फटका बसलाय अजून तुम्हाला असलं तर घ्या या रस्ता करून लोकसभेमध्ये लोकसभा मतदारसंघात पाटील जी निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अभिजित दर्पण न्यूज